माणसात देव पाहिला, सत्कारणी देह वाहिला, जगण्यास अर्थ आणिला. सॅल्यूट आमच्या आमदार माजी पालकमंत्र्यांच्या अद्वितीय कार्याला. सन दोन हजार एकोणीसमध्ये भारतासह संपूर्ण जगावर कोरोना नावाचं एक मोठं संकट उभं राहिलं. संकट कसलं, महामारीच म्हणावी लागेल. एका विषाणूनं एवढं थैमान घातलं की मानवी जीवनावर त्याचे खूप मोठे आघात झाले, जो येणाऱ्या पिढ्यानपिढ्यांच्या लक्षात राहतील. संसर्गातून होणारा धोका टाळावा म्हणून या काळात माणूस माणसापासून दूर जाऊ लागला, तर कधी कधी एकमेकाला स्वतःचा शत्रू म्हणून सुद्धा पाहू लागला. या काळात माणसाला जीवन जगण्याचा मोठा यक्ष प्रश्न निर्माण झाला. धनदांडग्यांचं तर जीवन कसंबसं चालायचं, परंतु हातावर पोट असणाऱ्यांना मात्र पोटाची खळगी भरण्यासाठी मोठं कष्ट उपसावं लागलं. या काळात अनेक कुटुंबियांचे रोजगार हिरावले गेले. एकीकडं कोरोना अनेक जीवांना गिळत असताना दुसरीकडं भूकमारीने सुद्धा अनेक नाहक बळी गेले. जीवाच्या आकांतानं या काळात सर्वजण घरात दडी मारून बसले. जे राजकारणात आणि समाजकारणात नेत्यांची झूल पांघरून फुशारक्या मारतात, जनतेच्या वेदनांचा कळवळ आहे असं दाखवतात, ते स्वयंघोषित पुढारी सुद्धा जनतेला वाऱ्यावर सोडून घरात बसले होते. परंतु जनता ही आपली मायबाप आहे, त्यामुळे त्यांचा जीव वाचवणं आणि त्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य समजून अनेक हिरे या काळात लढले. त्यात प्रामुख्यानं डॉक्टर्स, नर्सेस, पोलीस, पत्रकार आणि अन्य कोरोना योद्धे आणि या सर्वांच्या मदतीला होता कार्याचा आणि कर्तृत्वाचा महामेरू म्हणजेच जनतेचा आमदार माजी पालकमंत्री Dattatray Bharane मामा. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या मतदारसंघातील तसेच सोलापूर जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेल्या जिल्ह्यात लोकांच्या जीवाची आणि पोटाची काळजी घेण्यासाठी हा माणूस रस्त्यावर उतरला. जनतेचा भुकेचा आकांत शमवण्यासाठी आणि आरोग्याची काळजी घेण्यासाठी मंत्री भरणे मामा यांनी या काळात कर्तव्यनिष्ठेनं काम निभावलं आणि कोरोनाच्या भस्मासुराला दोन हात करण्यासाठी जनतेच्या मदतीला धावून जाण्याचा अध्याय सुरू झाला, जो अध्याय जनता कधी विसरू शकणार नाही.
सोलापूर जिल्ह्याचं पालकत्व या नात्यानं सोलापूर जिल्ह्याची काळजी घेत त्यांनी जिल्ह्यातील प्रत्येक गावापर्यंत आरोग्य सेवेची कमतरता पडणार नाही याची स्वतः जाऊन पाहणी केली. मदतीला धावून जाणारे हात प्रार्थना करणाऱ्या हातापेक्षा श्रेष्ठ असतात याचा प्रत्यक्ष अनुभव सोलापूर जिल्ह्यानं कोरोना काळात घेतला. सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढी मदत होईल तेवढी मामांनी प्रत्यक्षपणे केली आणि आपल्या तालुक्याचं पालकत्व स्वीकारलेले मामा या काळात पूर्ण ताकदीने आपल्यासाठी त्यांनी काम केलं. इंदापूर विधानसभा मतदारसंघात कोरोना काळात रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली होती. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आरोग्य यंत्रणा कसोशीनं कामाला लागली होती. परंतु साहित्य आणि उपचार यंत्रणा तोकडी पडत असताना मंत्री Dattatray Bharane स्वतः प्रशासनाकडे वारंवार मागणी आणि पाठपुरावा करून यावर उपाय यंत्रणा आणि साहित्य मागवत होते. कोरोना रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत असताना या ठिकाणी असलेल्या रुग्णालयात रुग्णांची सोय किंवा जागा अपुरी पडू नये यासाठी विविध शासकीय इमारती, हॉस्टेलच्या माध्यमातून कोविड सेंटर उभारून कोरोना रुग्णांना लागणाऱ्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी ऑक्सिजन आणि ऑक्सिजन सिलेंडर, त्याचबरोबर कोरोना रुग्णांना कोविड सेंटरपर्यंत आणण्यासाठी रुग्णवाहिकेची व्यवस्था करून देण्यात आली. भरणे मामा यांनी परिस्थितीचा सातत्यानं आढावा घेतला. ज्या व्यक्तींना विलगीकरणाची व्यवस्था किंवा त्या पद्धतीचे कक्ष उपलब्ध नसतील त्यांना विलगीकरण इमारतीत येऊन भरतीबाबत व पुढील उपचार घ्यावे असं आवाहन मामा सातत्यानं करत होते. ज्या रुग्णांची तब्येत चिंताजनक होत चालली होती त्यांना जिल्ह्याच्या शासकीय कोविड रुग्णालयात किंवा अन्य मोठ्या दवाखान्यात प्रवेश मिळत नव्हता, तेव्हा नामदार भरणे यांनी स्वतः पोटतिडकीनं प्रयत्न करून त्यांना त्या ठिकाणी दवाखान्यात बेड मिळवून दिले. इंदापूरमध्ये कोरोना संसर्गजन्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत होतं. बऱ्याच ठिकाणी आरोग्य यंत्रणा पोहोचत सुद्धा नसताना मामांनी मतदारसंघातील प्रत्येक गावासह विविध ठिकाणी भेटी देऊन त्या बांधवांच्या तब्येतीची विचारपूस केली. ज्यांना तात्काळ कोरोना सेंटर आणि उपचारांची अत्यंत आवश्यकता होती त्यांना रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यासाठी पालकमंत्री भरणे यांनी अथक परिश्रम घेतला. या कालखंडात सरकारच्या मदतीसोबत कैलासवासी भगवानराव भरणे प्रतिष्ठानमार्फत रुग्णांना अत्यावश्यक एक हजार ऑक्सिजन मशीन्स रुग्णांना पुरवण्यात आल्या. यामुळे हजारो रुग्णांचे प्राण वाचले. तसेच याच वेळेस कोरोना योद्धे, डॉक्टर, पोलीस, आशा वर्कर यांना पीपीई किटचं वाटप करत मतदारसंघामध्ये दोन लाख मास्क वाटप करण्यात आले.
कोरोना काळात रक्ताचा पुरवठा कमी पडू नये म्हणून कैलासवासी भगवानराव भरणे प्रतिष्ठानमार्फत दहा दिवसात पंधरा हजार बाटल्यांचं रक्तसंकलन करण्यात आलं. पाचशेपेक्षा जास्त कोविड प्लाझ्मा उपलब्ध करून देण्यात आल्या. याच काळामध्ये मतदारसंघातील अठरा हजार कुटुंबांना मोफत अन्नधान्याचं वाटप करण्यात आलं. तरी रुग्णांना रुग्णालयात तात्काळ जाता यावं यासाठी जिल्हा व मतदारसंघातील विविध सामाजिक संस्थांनी रुग्णवाहिका व अन्य सुविधा उपलब्ध करून दिल्या. या रुग्णवाहिका यांना लागणारा पेट्रोल, डिझेल व चालकाचा खर्च मंत्री Dattatray Bharane यांनी स्वतःच्या खर्चातून दिला व या रुग्णवाहिकेनं गती घेतली. कोरोना संसर्गजन्य काळात अनेकांचे रोजगार हिरावले गेल्यानं त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली होती. परंतु भूकबळीनं कोणीही गतप्राण होऊ नये, त्यांना दोन वेळचं अन्न मिळावं यासाठी राज्य शासन व केंद्र शासनाकडून स्वस्त धान्य दुकानातून मोफत धान्य पुरवठा करण्यात येत होता. परंतु स्थलांतरित मजूर आणि अन्य लोकांकडे शिधापत्रिका नसल्यानं त्यांना या दुकानातून धान्य पुरवठा होत नव्हता. ही बाब खूप गंभीर असून अनेक कुटुंबियांना याचा फटका बसत होता. त्यामुळे इंदापूर मतदारसंघातील शिधापत्रिका नसलेल्या हजारो कुटुंबांना भरणे यांनी स्वतःच्या खर्चातून अन्नधान्याच्या व जीवनावश्यक वस्तूंचे किट मोफत स्वरूपात व कुटुंबापर्यंत पोहोचवलं. जिल्ह्यातील कोरोना महामारीवर नियंत्रण आणण्यासाठी एखाद्या I A S अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागल्यावर भरणे यांनी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडे मागणी करून I A S अधिकारी यांची नियुक्ती करून घेत शासन व प्रशासनातील समन्वय साधून जिल्ह्यातील कोरोना परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचं कार्य केलं. त्याचप्रमाणे या कोरोना लढ्यात आपल्या जीवाची पर्वा न करता जनसेवा करणाऱ्या doctor, ASHA worker, nurses, police अधिकारी, कर्मचारी, महसूल अधिकारी, कर्मचारी, समाजसेवी संस्था, रुग्णवाहिका चालक, ग्रामपंचायत कर्मचारी यांचा सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. तसेच या लढ्यात मृत्यू झालेल्या कोरोना योद्ध्यांच्या परिवाराला लाखो रुपयांची शासकीय मदत तात्काळ मिळवून देण्यात पालकमंत्री Dattatray Bharane यांची महत्त्वाची भूमिका होती. संकट काळात जनतेची आपल्या परिवाराप्रमाणे काळजी घेणारे पालकमंत्री Dattatray Bharane यांचं कार्य कौतुकास्पद व अभिनंदनीय आहे.